नमस्कार मी समाधान वानसाळे आपण इथं कॉटेजमध्ये आलेलो आहोत जे सरकारी कॉटेज आहे पंढरपूरचं तर या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून नगरपालिकेच्या काही मागण्यासाठी त्यांनी आंदोलनाला बसले होते आणि दोन दिवसापासून त्यांनी अन्नत्याग केला होता आणि त्यांनी आज इथं कॉटेजमध्ये आलेले आहेत नमस्कार नमस्कार कशी तब्येत आहे तब्येत आता बरे जर काल तब्येत जरा ढासल त्यामुळे त्यांनी इमर्जन्सी तर मला ॲडमिट केलं धरणवर त्यांनी चालू केलेले आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जनहितार्थ मागण्या आहेत आणि धोरणात धोरणात्मक बदल घडवण्यासाठी आमच्या मागण्या आहेत नगरपालिकेच्या हिताच्या मागण्या आहेत नगरपालिकेला त्यातून टॅक्स मिळणार आहे भाडे मिळणार आहे अशा आमच्या मागण्या आहेत की त्यामध्ये आम्ही सहा हजार गाड्यांची मागणी केलेली आहे सहा हजार गाड्या नगरपालिकेला महिन्याला तीन कोटी रुपये उत्पन्न आणि वर्षाला छत्तीस कोटी रुपये उत्पन्न होणार आहे त्या त्यांच्याच हिताच्या बातमी सगळ्या गोष्टी आहेत तरी पण त्यांनी कोणतीही कारवाई करत नाही आता आम्ही चार दिवस धरणे आंदोलन केलं दोन दिवस आमचं अन्य त्या उपोषण चालू आहे आमची तब्येत ढसळल्यामुळे आम्ही राहील त्यांनी ऍडमिट केलेलं आहे पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो माझ्या किंवा माझ्या जर तब्येतीला काय झालं तर सर्वच जबाबदार मुख्य अधिकारी सीओ साहेब हेच राहतील काल संध्याकाळी मला इथे ऍडमिट केलं त्यांनी आणून काय काय थोडस बीक वाढल्यामुळे त्यांनी इथे ऍडमिट केलं मला अधिकारी डॉक्टर वगैरे आले त्या अधिकारी काय मिळालं डिक्चार्ज वगैरे काय बोलले कसं डिस्चार्ज आता आज देतो म्हणजे बघा दे किती वाजता डॉक्टरी तपासून डिस्चार्ज देतील तर दोन तीन दिवसापासून अन्न त्याग ए केलेला आहे आणि या कॉटेजमध्ये आले हो तर त्याच यांना भेटण्यासाठी काही समाजसेवक या ठिकाणी आलेले आहेत अरुभाव आहेत परत इकडे माने आहेत असे ब बरेच समाजसेवक हो या ठिकाणी आलेले आहेत तर दादा नमस्कार नमस्कार हे आता yeah. जी उपोषण चालू आहे आणि हे नाना त्याग केल्यामुळं त्यांचा बीपीचा प्रॉब्लेम झाल्यामुळं इथपर्यंत आले असते म्हणतात आपण कसं केलं पाहिजे किंवा कसं पद्धतीनं अजून अजून केलं पाहिजे खर तर पहिले या पंढरपूर हे तीर्थक्षेत्र मानलं जातं पंढरपूरच्या या तीर्थक्षेत्रामध्ये जर नगरपालिकेला त्यांचं जर हे वाढवायचं असेल किंवा पंढरपूरचे कॅटेगरी वाढवायची असेल पंढरपूरच त्यांच्या निधी वाढवायचा असेल तर त्यांना जवळजवळ सरकारकडून सात कोटी रुपये वा आषाढवालेल्या येतात मग त्या सात कोटीचं काय करतायत हे आज सगळ्यात कोणालाच कळलं नाही सात कोटी खर्च करतायत का नाही का कोण खातं त्यामध्ये कोण त्यामध्ये दलाल आहेत कोण हे पण कळत नाही परंतु आज सामाजिक एक संघटनेचे जे अध्यक्ष आहेत आमचे अतुल करंडे ते अतुल करंडे जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं त्या नगरपालिकेच्या समोर काही नगरपालिकेच्या विषयावर तिथं उपोषणला बसलेले आहेत आज धरणा आंदोलन जो जो दिवस चालू आहे त्या अर्धा दिवसामध्ये त्याने आज तागायत आज तागायत त्याच्यावर विचार केलेला नाही आणि कोण त्यांना भेट पण दिली नाही दुसरी गोष्ट अशी की त्यांना ह्यावर विचार होत नाही म्हणून त्यांनी त्याच्या पुढचा पवित्रा उचलला की ती अन्न ताक केला त्याने म्हणजे अमरून उपोषणला बसलेले आहेत आज दोन दिवस झाले ते अमरुण उपोषणाला बसलेत परंतु अमरुण उपोषणला बसल्यानंतर त्यांची तब्येत खालावली त्यांना बी पी आहे आणि त्या बी पी वाढल्यामुळं त्यांना इथं सरकारी आपला उप जिल्हा रुग्णालय आहे पंढरपूरचं तिथं त्यांना ॲडमिट केलेलं आहे आपणच आत्ता त्यांची मुलाखत घेतली आहे आत्ता बघितलं आहे आणि आपण येईल तर त्याच्यावर मला वाटतं मुख्य अधिकारी मुख्य अधिकारी साहेब आहेत ते तत्पर आहेत मला वाटतं मग काम त्यांचं चांगलं आहे मग असं असताना ते जाणून बुजून हटवादीपणा का करत आहेत याचं काय अजून कोडं सुटलं नाही मला वाटतं या मुख्य अधिकारी साहेबांनी पंढरपूरच्या ज्या समस्या आहेत त्या ह्या समस्येवर लक्ष घातलं पाहिजे बरं धरून चाला आजपर्यंत तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांनी किंवा तुमच्या काही अधिकाऱ्यांनी तुम्हाला का सांगत नसतील परंतु तो जे सामाजिक कार्यकर्ते तुमच्या या विषयावर उपोषणाला बसलेले आहेत धरणा आंदोलनला बसलेत त्याचा तरी विचार करा तुम्ही लोकांना काय मारायला बसलेत का मग या लोकाला आज उपोषण आमरण उपोषण करण्याची पालिका का आली धरणा आंदोलनला बसल्या त्यावेळी जर तुम्ही त्यांना भेटले असतील आणि त्यांचाच विचार केला असता त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला असता तर मग ते आत्ता उपोषणला बसायची पाळी आली नसती त्यांना मला वाटतं नगरपालिका ही आठवादीपणा करते नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील बांधकाम अधिकारी असतील तुमचे आरो ते आरोग्य अधिकारी असतील तिथले जे जे अधिकारी आहेत ते सगळे हातवादीपणा करत आहेत मग यांना कुणाचा पाठिंबा आहे आमदारांचा पाठिंबा आहे पंढरपूरच्या कुणाचा पाठिंबा आहे मग जर इथले आमदार आज समाधान दादा अवताडे म्हणून इथले आमदार आहेत क्रियाशील आमदार आहेत मग आमदारांनी लक्ष घालायला नको का आज हे उपोषणला बसलेत तर आमदारांनी काय विचार केला आज ते दहा दिवसामध्ये धरणं आंदोलन केल्यानंतर मग आमदार साहेबांचं ही काम नाही का मग आमदार साहेबाला माझी विनंती आहे आपण या नगरपालिकेच्या मुख्या अधिकाऱ्यावर अंकुश ठेवा मुख्या अधिकाऱ्यांना समजावा समज द्या आणि हे बोर गरिबाची अशी परीक्षा बघू नका एखाद्या यांना तर काय झालं यांच्या जीवाला काय झालं ते ही जबाबदारी कोण देणार आहे ह्यांची लेकर अनवाची झाली घरातले आई वडील असतात जर ह्यांच्यावर जर उपासमारीची वेळ आली त्यानंतर तर त्याला जबाबदार कोण असणार आहे आमदार असणार आहेत का कोणसे नेते आहेत तुमच्या पाठीमागं नगरपालिकेच्या पाठीमागं असे कोणचे नेते आहेत की तुम्ही त्यांच्या जीवावर हटवादीपणा करून लोकांच्या पंढरपूरच्या जनतेच्या आरोग्याच्या आणि भावनेची घ्याट आहे तुम्हाला हे महागात पडेल नगरपालिकेला माझी कोळी महासंघाच्या वतीनं जयभावाने बहुदिशे सामाजिक संस्थेच्या वतीनं माझी त्यांना सक्त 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 ताकीद बी आहे आणि विनंती आहे हे साहेब आपण विनंती करतोय आपण या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढा यांना तुम्ही एक महिन्यापूर्वी आश्वासन दिले पण जर एक महिन्यापूर्वी त्यांना आश्वासन दिलं असेल तर एक महिन्याच्या नंतर पण हे धरणा आंदोलनात बसतात उपोषण करतात ह्याचं का कारण काय म्हणून माझी एक विनंती आहे याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढा आरोग्य आरोग्य विभाग असेल तुमचं बांधकाम विभाग असेल किंवा अन्य कोणचं तुमचं उघडलेलं ॲप आहे तुम्ही जी शांतीना तुरुक्डे। शांतीना तुरुक्डे। ले ले। की तक्रार कोणाला करायची असेल तर ह्या माझ्या ह्याच्यावर ॲपवर तक्रार करा परंतु इथं आत्ता आमचे शांतीनाथ रोखडे हे पण यांचे बरोबर ह्याला बसलेले आहेत धरणे आंदोलनला शांतीनाथ रोखडे यांना पाच दिवस झालं तक्रार दिली त्यांनी तुमच्या त्या ॲपवर परंतु अजून त्याचा विचार केला जात नाही मग कसलं ॲप आहे ही दिशाभूल करू नका जनतेची पंढरपूरची पंढरपूरच्या जनतेची दिशाभूल करत असाल आरोग्याशी खेळत असाल तर तुम्हाला तुमच्या पाठीमागं आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची झोप ओढवल्याशिवाय राहणार नाही नगरपालिकेला माझी ही ताकद आहे सर्व सामाजिक संघटनेला बरोबर घेऊन तुमच्या अन्यायाविरोधात तुमच्या हातवादीपणाच्या विरोधात मी आंदोलन लावून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आता इथं बघितलं तर नगरपालिकेसाठी किंवा नगरपालिकेच्या जे काही कारभार आहे त्याच्या विरोधात निघणारे आहे आणि जे पंढरपूरमध्ये बरेच प्रश्नावर आवाज उठवतात वगैरे तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सातत्यानं दादा पुढे येत असतात तर त्याच्यानंतर तुम्ही अशी लोक येऊन पुढं काय असं मोठं नियोजन करणार आहेत काय तसं काय नाही आता माणूस म्हणून आपण जन्माला आल्यामुळं माणसाचं एक कर्तव्य काय आहे की सर्व आता इथं अतुल मामा आहे त्यांनी उपोषण केलं होतं करंडी त्यामुळं मला माहिती मिळेल की असं असं इथं असे आडमेट आहे त्यांची प्रकृती खराब आहे मग आपण म्हणलं त्यांनी लोकांच्या हितासाठी काम करतात अशा व्यक्तीची आपल्याला जास्त जावळी केलेली आपल्याला किती बी चांगली म्हणून त्यासाठी त्यांना मी बघायला आलो तर त्यांना विचारलं की बाबा काय काय कसं म्हणजे तुमनं कशामुळे तुम्ही आंदोलन केलं कशामुळे त्यांच्या दुला बोलण्याच्या उद्देशानं आपल्याला असं कळलं की यांनी जी काय करते ती लोकांच्या हितासाठी गोरगरिबांच्या मदतीसाठी करते आणि सगळीकडे खड्डे झालेले आहेत बोलसले म्हणा इकडं पोटेचा मेन रुग्णालयाचा रस्ता आहे तो बी पूर्ण तिथून गाडी जाऊ शकत नाही पेशंट डिलेवरी वगैरे असते त्यांना घरी सोडण्यासाठी रस्ता पाहिजे चांगला रस्ता पाहिजे ते बी गैरसोय हिथं बघायला भेटते झोपडपट्टी भाग असो अंबावे पठाण इकडचाच भाग असो ते आपल्याला गोनपुरा तिथं खड्डे वगैरे ब्लॉक वगैरे सगळे जिकडे नाजी झाले ह्याच्याकडे सर्व प्रशासन आणि लक्ष देऊन शिवसाहेबांनी मना ही पाठ पुरावा करावा आणि न्याय द्यावा नाहीतर आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून मानला सपोर्ट करून कारण की मानला आम्ही पुढं काय तर जनआंदोलन मोठं करेल याचा इशारा आता आम्ही इथे देतो भाऊ वगैरे सर्व काकासाहेब बोराडे आहेत असे लोकांच्या हितासाठी आणि लोकांची जी आम्ही काळजी करतो म्हणून मैदानात उतरतात त्या सर्वांना आम्ही एकत्र घेऊन आम्ही काय तर मोठं नियोजन करून मोर्चा आम्ही नगरपालिकेवर काढायचा इशारा इथे येतो तर इथं नगरपालिकेच्या जे काय खड्डे असते किंवा पंढरपूरचं डेव्हलप झालं पाहिजे पंढरपूर हे लाखो म्हणजे लाखो भाऊक इथं दरवर्षी येत आहेत महिन्याला येत आहेत वगैरे परंतु तसं शिर्डीसारखं किंवा स्वामी वगैरे यांची मंदिर असतील त्यांच्यासारखं डेव्हलप झालेलं नाही काका सांगा की कशा पद्धतीने के केलं पाहिजे कारण आज तुम्ही बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता भाव करत आहेत दादा करत दा दा आहेत वगैरे तर आता उभं राहणार राहणार ना जर जनसेवेसाठी जर ती माणूस जर उपोषणाला बसलेला असेल सामाजिक कार्यकर्ता तर त्याच्या पाठीमागं ओळ राहणारच आम्ही आणि मंदिर समिती तर काय मंदिर समिती इतर शिर्डीच्या धर्तीवर कुठलाच विकास नाही इथं मंदिराचा अनेक समस्या आहेत तशा बघायला तर आंदोलन मोठं होण्याची दाट शक्यता आहे कारण की सामाजिक कार्यकर्ते जे काय जे ज्या परीनं सामाजिक कार्य करण्याची वेळ येते त्या पद्धतीनं अनुभव असतील सुनलदा असतील किंवा काकासाहेब साहेब असून असे बरेच लोक सातत्यानं पंढरपूरच्या विषयावरती मुद्दे उचलत असतात तशाच पद्धतीनं आज या ठिकाणी कारंडे यांनी यांचं थोडस उपोषणा बसल्यामुळं काय तब्येत खालव्यामुळं इथं मध्ये आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जाता आपल्याला समजेल की अशी मिळून जन आक्रोश मोर्चा काढण्याचं यांची मागणी आहे किंवा असं यांनी बोललं जातं या ठिकाणी थांबतो धन्यवाद